दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण आजच्या जगामध्ये बघतो की लोक खूप प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करत आहे. कोणी जमिनी घेत आहेत, कोणी फ्लॅट्स घेत आहे, कोणी बिल्डिंग विकत घेतं आणि ह्याच्यामध्ये सगळे पैसे आपण गुंतवत आहेत आणि त्यासाठी लागणारे कायदेशीर डॉक्युमेंट्स, कायदेशीर कागदपत्रसुद्धा पुष्कळ असतात आणि ते संपूर्ण तयार करून आपल्याकडे ठेवले जातात की प्रॉपर्टी माझी आहे. कोणी मृत्यूपत्र तयार करतं आणि त्यामध्ये सगळं लिहून ठेवतात की माझी प्रॉपर्टी माझ्यानंतर कोणाची होणार आहे. परंतु कधी लक्षात आलं का हे सगळं नष्ट झालं तर काय? ही डॉक्युमेंट्स जी आहे ही कधीतरी ॲक्सिडेंटमध्ये काहीतरी झालं आणि ती नष्ट झाली तर मग काय? मग ते कोणाचं प्रॉपर्टी होणार आहे? एक गमतीशीर ॲडव्हर्टाईज होती, फार पूर्वी यायची टीव्हीवर. त्याच्यामध्ये एक वडील असतात, हे मरायला टेकलेले असतात आणि त्यांचा मुलगा त्यांच्या बळजबरीने कागदपत्रावर अंगठा घेत असतो आणि त्या ठिकाणी तो त्याला आकडा तो कमी वाटतो पैशाचा आणि अजून 2-3 तो शून्य तिकडे टाकण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतः शून्य ते लिहितो आणि हातात वडील मरतात आणि हातात तो कागद घेऊन त्याला असं वाटतं अरे वा, आणि थोड्याच वेळात ते छत असतं, छप्पर, ते लीक असतं आणि त्याच्यातून पाण्याचे थेंब येतात आणि ते सगळे शून्य जे असतात हे पुसून जातात. अशी गमतीदार ॲडव्हर्टाईज होती. शेअर मार्केटमध्ये बघा, आर्थिक मंदी आली किंवा काय आलं तर शेअर मार्केट सगळा कोसळतो, सर्व पैसे निघून जातात, त्या डॉक्युमेंट्सचा काही उपयोग होत नाही. परंतु आपल्या जीवनामध्ये देवाचं जे वचन आहे, देवाने जे आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे, ते डॉक्युमेंट्स कधीही नष्ट न होणार आहे. ते वचन कधीही नष्ट न होणार आहे, ते कधीही पुसलं जाणार नाही आहे. बघा, पेत्राचे पहिले पत्र ह्या अध्यायामध्ये वचन असं सांगतं की तुमच्यासाठी स्वर्गामध्ये वतन राखून ठेवलेलं आहे. याच्यासाठी कुठलंही डॉक्युमेंट्स नाही आहे. आपल्याला देवाचं वचन हेच आपलं डॉक्युमेंट्स आहे आणि ते कधीही नष्ट होणार नाही आहे. आणि आपण त्यासाठी देवाचे वारीस असे नेमलेलो आहोत. ह्यासाठी आपल्याला कुठल्याही डॉक्युमेंट्सची गरज नाही, फक्त त्यावर विश्वास ठेवायचा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे. जगाच्या आर्थिक परिस्थितीवर सर्व काही आमचं अवलंबून असतं, पण तसं ह्या ठिकाणी काहीही नाही. देवाचा वारस म्हणून आपल्यावर ह्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही. फक्त आपण ह्या जगामध्ये राहत असताना देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगायचं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्राचा 12वा अध्याय दुसरं वचन, Romans chapter 12 and verse 2. या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचं रूपांतर होऊ द्या, यासाठी की देवाची उत्तम, व परिपूर्ण ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा का आहे हे समजून घ्यावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.